मठाधिपती आज या सगळ्यांनी उपस्थितीसाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या. आणि आता दादा बोलतील थोडं 5 मिनिट.
समोरच्या
आपल्याला एक सगळ्यात महत्वाचं म्हणजे जे आपण सात देती भीमशिखरे पुस्तक वाचतो आणि ज्यांच्या स्वप्नात जाऊन, त्या पुस्तकात उल्लेख आहे बघा, दिनकर आप्पा राऊत यांच्या स्वप्नात जाऊन महाराजांनी जे पुस्तक प्रकाशित करायला सांगितलं, त्यांचे नातू इथे उपस्थित आहेत. कृपा करून भैया जरा प्लीज उभा राहा, म्हणजे लोकांना लक्षात येईल अजूनही महाराजांचे भक्त मंडळी आहेत. जय शंकर, जय शंकर.
विश्वनाथ माईक.
आता दादांनी हा भव्य दिव्य सोहळा आपल्यासाठी रचला, आपल्या सगळ्यांना भक्ती मार्गाला लावायला, आपलं त्यातून कल्याण साधण्यासाठी. खूप सुंदर पारायण दादांनी घेतलं. दादा म्हणत होते, आपणही म्हणत होतात. फक्त एक गोष्ट विकास दादांनी मलाही जाणवली, ती फक्त तुमच्यासमोर सांगावीशी वाटते की प्रत्येकजण पान पलटताना आपल्या ओटाला बोट लावून थुंकी घेऊन पान पलटते. कृपा करून तसं करू नका. आपल्याला जर पान पलटायचं असेल तर आपल्याजवळ पाण्याची बॉटल आहे, त्यातून पाणी घ्या आणि त्याप्रमाणे पानात बोट घालून तुम्ही पलटा, पण थुंकी लावायचा प्रयत्न करू नका. जय शंकर.
ए जागीरदार कुठं चालला? हा, ये लवकर. हा, गेले का? शंकर गीता किती जणांकडे आहे आता? सगळ्यांकडे? हा, घ्या काढा आता.